दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विधानसभा निवडणुकीचे पडघम आता हळूहळू वाजू लागतील आणि याची तयारी सर्व मतदारसंघात सुरू आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मातब्बर नेते व परिचारकांचे समर्थक असणारे वसंतनाना देशमुख यांनी सुद्धा विधानसभा निवडणूक लढवावी का या संदर्भामध्ये विचार विनिमय बैठक आयोजित करण्यात आली आहे. वसंतराव देशमुख यांच्या पाठीमागे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच या मतदारसंघातील त्यांना मानणारे लोक आहेत, त्यांनी त्यांना विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह सुरू केलेला आहे. या संदर्भामध्ये काल मंगळवारी सायंकाळी कासेगाव येथे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची बैठकही पार पडली. यामध्ये सुद्धा अनेकांनी सांगितले की वसंतराव देशमुख यांनी निवडणूक लढवावी. वसंतनाना देशमुख हे जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, तसेच त्यांनी बाजार समिती, पंचायत समिती सभापतीपद भूषवलेलं आहे आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यांनी अनेक वर्ष परिचारक यांच्याबरोबर काम केलेलं आहे. तसंच ते विजयसिंह_मोहिते_पाटील यांचेही अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. मोहिते पाटील गटाचे त्यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. या पार्श्वभूमीवर आणि परिचारक स्वतः prashant_paricharak हे सुद्धा निवडणूक लढवण्याची तयारी करतात. आता कासेगाव गट आणि मंगळवेढा भागामध्ये त्यांचं वर्चस्व आहे असे वसंतनाना देशमुख यांनी सुद्धा विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळं पंढरपूर तालुक्याच्या राजकारणासह सोलापूर जिल्ह्यातही सगळ्यांना उत्सुकता लागली की आता देशमुख काय निर्णय घेणार ते. आणि उद्या त्यांची विचार विनिमय बैठक गुरुवारी 29 तारखेला सायंकाळी 6 वाजता यल्लमा देवी मंदिराशेजारच्या हॉलमध्ये होती आहे आणि यामध्ये ते आपला निर्णय जाहीर करतील, कार्यकर्ते पदाधिकारी आपली मतं मांडतील. कालच्या बैठकीत सुद्धा अनेकांनी त्यांनी वसंतनानांनी निवडणूक लढवावी असा आग्रह धरलेला होता. पहा त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे ते.
गावातून वसंतनानाला लाभलेला आहे, ते मिळणार आहे. देशमुख या शब्दातच आहे, देशमुख, मुख म्हणजे तोंड, आपल्या तालुक्याचं तोंड म्हणजे देशमुखच कंपनी आहे. त्यामुळं त्यांना आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आणि त्यांच्या भावी आयुष्यात उज्ज्वल यश लाभो हीच परमेश्वर चरणी आणि महामाया चरणी, पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो. तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. कुठंतरी हे ह्याला सुद्धा वेळ झालेला आहे, माझ्या मताप्रमाणे ह्याला वेळ झालेला आहे. कारण का मागच्याच वेळेला सुद्धा तुम्ही हे केलं पाहिजे. मागून जे मिळत नाही, आमच्या हिशोबाप्रमाणे आम्ही सांगतो, आमचं शास्त्र सांगतं, जे मागून मिळत नाही ते हिसकावून घेतलं पाहिजे. जे मागून मिळत नाही ते हिसकावून घेतलं पाहिजे ना, आपलं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. तेवढं बोलून मी माझं जय.
पर्यंत त्यांनी आता सांगितलं. पण मागच्याच आठवड्यात कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रशांतराव परिचारक यांनी सुद्धा उभा राहण्याचं त्यांनी परवा मागच्या आठवड्यात सांगितलं. सगळ्या आपल्या गावाची मंडळी बोलवली होती. तेव्हा लोकशाहीमध्ये उभा राहण्याचा अधिकार सर्वांना आहे आणि हेही आता व्यक्त केले. तालुक्यातले अनेक जण उभा इच्छुक आहेत. तेव्हा ज्याच्या त्याच्या प्रयत्नानं आता काम चालू आहे. कोणाला तिकीट मिळते, काय मिळते, कोण कसे उभा राहणार आहे ह्याच्यावरती अवलंबून आहे सगळ्या गोष्टी. तेव्हा लोकशाहीत हा अधिकार आहे, त्यामुळे प्रत्येकाने <clears throat> उभा राहिलं. हे आता नानांनी सांगून टाकलं. परवा prashant_paricharak, उमेश परिचारक दोघेही होते तिथे. त्यांनी आम्ही उभा राहणार आहे म्हणजे आणि अनेक तालुक्यातने उभे राहण्याचा सगळ्यांनी विचार केला आहे. तेव्हा तर असं हा लोकशाहीतला आहे, त्यामुळे काय प्रत्येकाला अधिकार आहे. ठीक आहे, मग काही एवढं बोलून.
नाना, ही माझी विनंती आहे, त्या बाईनं असा झेंडा लागला पाहिजे, शिवाजी महाराजांनी कसा लावला काय तसा लागला पाहिजे, एवढं सांगून माझं दोन शब्द.
2024च्या विधानसभेच्या तिकिटासाठी गावातल्या सर्वांची मिटिंग बोलवलेली आहे. तरी तिकीट आपल्याला मिळणारच आहे. तरी आमच्या समाजाच्या वतीने 100% मतं कशी पडतील याचा मी पूर्ण खात्रीशीर शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.